तर तुझ्याबद्दलची एक बातमी जी सध्या हॉट टॉपिकवर आहे मी असं म्हणेन, ते म्हणजे तुझं आणि जब्याचं लग्न. तुमचं जमलं का, तुमचं लग्न झालं का, असं बरंच काय काय गेल्या 2-3 महिन्यांपासून सुरू आहे खरं तर. आधी तो एक हळदीचा फोटो, मग बसलेला फोटो मुंडावला लावलेला, मग आता काल एक घराच्या बाहेरचा फोटो, असं बरंच काय काय. सो मला सांग, राजेश्वरी आणि जब्याचं लग्न झालंय का, काय आहे हे प्रकरण नेमकं? <laughs>
मला असं वाटतं तो प्रश्न मी जरा गुपितच ठेवते अजून, कारण
ओके.
लग्न झालंय का नाही झालंय हे पब्लिकला ठरवू द्यात. आणि तरी मला तुला विचारावं असं वाटतं की तुला काय वाटतं, आमचं लग्न झालं असेल तर चांगलं आहे का झालं पाहिजे का काय का काय?
मला असं वाटतं की तुमचं लग्न जर झालं असेल तर छान आहे, मी खुश होईल खूप.
<laughs> ओके, गुडन्यूज मी काही दिवसातच देईल सर्वांना, थोडंसं मला सस्पेन्स ठेवायचं आहे. पण जसं शूटचं आहे तर मला असं सांगायला आवडेल की सोमनाथसोबत बरेच शूट झालेत आत्ता आणि लवकरच खूप सारे छान प्रोजेक्ट्स, स्टोरी, स्क्रिप्ट्स पाहायला मिळतील सर्वांना. सोमनाथ आणि माझे जे आहे, जी अधुरी कहाणी होती तर ती पूर्ण झालेली आणि काही प्रमाणात अधुरी, मग प्रेम, मग ड्रामा, हे सगळं बघायला भेटणार आहे सोमनाथ आणि माझ्यासोबत.
ओके, सो रिअल लाईफमध्ये लग्न झालंय की नाही याच्यासाठी जरा आपल्याला वाट बघायला लागेल.
वाट बघावी लागेल.
ओके, पण काय म्हणजे ना मलाच एवढी उत्सुकता आहे ना जाणून घ्यायला की काय, जरा सांग, हिंट दे थोडी.
उत्सुकता मला सांगायची सुद्धा आहे, पण कसं थोडंसं असं धरून ठेवलेलं आहे मी आणि म्हणून मला तुम्हा सर्वांना धरून ठेवावं असं वाटतंय, लागणारच आहे ॲक्च्युली, तर तसं आहे.